Myself Manoj Rade, proper Sangamner. Me Riyansh multitrade private limited या कंपनीसोबत काम करत असताना या अकोले तालुक्यामध्ये एक धुमाळवाडी जे गाव आहे, ज्या गावामध्ये मिस्टर सुभाष धुमाळ सर यांच्या माध्यमातून या गावामध्ये येऊन पोहोचलेलो आहे. आणि या गावामध्ये आल्यानंतर इथले ज्या धुमाळ मावशी यांनी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं Riyansh Amrit juice हे प्रोडक्ट स्वतःसाठी वापरले आणि हे वापरल्यानंतर त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट आला हे मावशी आपल्याला त्यांच्याच मुखातून सांगणार आहे. तर सांगण्याच्या अगोदर मावशी त्यांचा आपल्याला सर्वप्रथम परिचय करून देतील. मावशी, तुमचं नाव?
इंदुबाई शांताराम धुमाळ, राहणार धुमाळवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ओके, तर मावशी तुम्ही जे आपलं अमृत ज्यूस प्रोडक्ट हे चालू करण्याच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होते?
गुडघे दुखत होते.
ओके, आणखी?
झोप येत नव्हती मला.
ओके.
चालता येत नव्हतं.
ओके, तर मावशींचं म्हणणं आहे त्यांना आणि हा जो त्रास आहे तुम्हाला किती दिवसापासून होता तरी साधारणतः?
एक वर्षापासून, एक वर्षापासून.
एक वर्षापासून झोप चांगली लागत नव्हती, गुडघे दुखत होते, चालायला पण तुम्हाला प्रॉब्लेम येत होता, बरोबर?
हा, नाही. गुडघे चालताच येत नव्हतं मला, मांडी घालता येत नव्हती.
ओके, कधी एक वर्षापासून? मग याच्यासाठी तुम्ही कुठे बाहेर डॉक्टरकडे वगैरे गेले असतील ना?
एक वर्ष गेला होता पण फरकच नाही पडला.
म्हणजे एक वर्षापासून तुम्ही ट्रीटमेंट घेत होते पण तुम्हाला काही फरक जाणवला नाही.
काहीच नाही.
ओके, आणि आपल्या कंपनीचं जे अमृत ज्यूस प्रोडक्ट चालू केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटला या प्रोडक्टचा?
मला चालता यायला लागलं, मला झोप यायला लागली, परत मांडी घालता यायला लागली.
ओके, तरी किती दिवसामध्ये रिझल्ट आला तुम्हाला या ज्यूसचा?
15 दिवसामध्ये.
15 दिवसामध्ये आज मावशींना चांगल्या पद्धतीने झोप यायला लागली, गुडघ्यांना जो काही ठणक लागायचा त्याला पण बऱ्यापैकी आराम भेटला. तर 15 दिवसामध्येच मावशींना या पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे. तर मावशी, हे जे प्रोडक्ट आहे तुम्ही कशा पद्धतीने घेताय?
सकाळी या कोमट पाणी घ्यायचं एक ग्लासभर आणि त्याच्यामध्ये 15 मिली औषध घ्यायचं आणि सकाळी 6 वाजता घ्यायचं, संध्याकाळी 6 वाजता घ्यायचं.
ओके ओके, तर सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा असं 2 टाइम एक ग्लास कोमट पाण्यामध्ये साधारणतः 15 मिली या पद्धतीत आज मावशीने घेतलं.
2 टाईम. हा,
किती दिवसापासून तुम्ही घेताय?
1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला.
हा,
आज 1.5 महिन्यामध्ये या पद्धतीचा तुम्हाला मग तुम्ही किती टक्के रिझल्ट आला असं सांगू शकता?
आणि चांगला 90%.
90% रिझल्ट 1.5 महिन्यामध्ये, आणि याची सुरुवात 15 दिवसापासूनच स्टार्ट झाली होती आणि 1.5 महिन्यामध्ये मावशींच्या म्हणण्याप्रमाणे 90% रिझल्ट या अमृत ज्यूसच्या माध्यमातून त्यांना आलेला आहे.
हां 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 हां, 90%. हां
तर या प्रोडक्टविषयी आणखी मावशी तुम्ही काय सांगू शकता? जर तुम्हाला रिझल्ट आला तर हा रिझल्ट मार्केटच्या प्रत्येक व्यक्तीला येऊ शकतो का?
हा, येणार मग, नक्की आलाच पाहिजे ना.
येस.
हां,
ओके, तर मावशींचं म्हणणं आहे जर रिझल्ट मला आला तर मार्केटला प्रत्येक व्यक्तीला या प्रोडक्टचा रिझल्ट येऊ शकतो.
आलाच पाहिजे. हां, फक्त नियमाने घ्यायचं बुवा.
येस, thank you मित्रांनो. येस, मावशींचं म्हणणं आहे फक्त नियमाने तुम्ही घेणं गरजेचं आहे, प्रोडक्टचा रिझल्ट हा 100% येणारच आहे.
हा, नियम नियम. हां हां.
तर बघा मित्रांनो, आज जे अमृत ज्यूसचा जो रिझल्ट आहे, जो आज आपण लाईव्ह बघितलाय, जो गुडघेदुखीवरचा त्रास असला, रात्री झोप न लागणे, जो लाईव्ह आज आपण बघितलाय, या पद्धतीचा रिझल्ट आज मावशींना आलाय. तर बघा, आज जर मावशीला रिझल्ट आला तर आज प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी या अमृत ज्यूस प्रोडक्टची रिझल्ट आहे, गरज आहे. कारण या प्रोडक्टच्या माध्यमातून जे प्रोडक्ट आहे हे 100% आयुर्वेदिक आहे, ज्याचा जर आला तर 100% रिझल्टच येईल, 1% साईड इफेक्ट नाही. आणि 15 ते 20 दिवसामध्ये कशा पद्धतीचे रिझल्ट येत आहे जे लाईव्ह आज आपण ऐकलेलं आहे. तर येस, thank you.